Gavakadchya bhutachya goshti.
मी त्यावेळी किती मोठा मूर्खपणा केला होता ते मला आज विचार केल्यावर जाणवतंय. तारुण्याच्या जोशात सगळी भीती विसरून मी त्या भूताच्या माळात रात्रीचा एकटा जायला नको होतं. हा माझा मूर्खपणा त्या रात्री माझ्या जीवावरच बेतला असता. माझं नशीब बलवत्तर म्हणून त्या रात्री मी त्या भूताच्या तावडीतून स्वतःला सुखरूप सोडवू शकलो. नाहीतर माझ्यासोबत काय झालं असतं ते त्या देवालाच ठाऊक. ही घटना साधारण 8-10 वर्षापूर्वी घडली होती. कॉलेजला सुट्ट्या पडल्या होत्या आणि म्हणूनच मी सुट्टीनिमित्त आमच्या गावी गेलो होतो. गावी आमचं वर्षातून 3 ते 4 वेळा जाणं व्हायचं. त्यामुळे माझे गावी काही मित्रही बनले होते. त्यातील 2 खास मित्र तर आमच्या वाडीतलेच, 2-4 घरं सोडून तिथेच राहणारे होते. प्रत्येकाची गावात शेती आणि बागा होत्या. त्यामुळे मग मीही त्यांच्यासोबत त्यांच्या बागांमध्ये फेरफटका मारायला जात असे आणि जमेल तशी थोडीफार त्यांची मदतही करत असे. त्यामुळे आमची मैत्रीही खूप घट्ट बनली होती. मी त्यांना शहरातील गमती जमती सांगत असे आणि मग तेही त्यांच्या गावच्या गोष्टी रंगवून सांगत असत. त्यांच्या गोष्टींमध्ये एक वेगळीच गंमत असे. आपण पेरूला जसा मीठ मसाला लावल्याने त्याची चव वाढते, अगदी तसंच त्यांच्या गोष्टींबाबतही होतं. ते थेट बंडला मारत नसले तरी ते जे काही बोलायचे त्यात त्यांचं थोडंफार काहीतरी अधिकचं घातलेलं असायचं हे नक्की. त्यामुळे त्यांची गोष्ट सारखी ऐकत राहावीशी वाटायची. गोष्ट मग ती त्यांच्या शाळेतील एखाद्या खोडकर मुलाची असो किंवा शेजारच्या वाडीतील एखाद्या पोराच्या लफड्याची असो, या गप्पा गोष्टींमुळेच आम्हाला आमचा दिवस पुरतच नव्हता. त्या दिवशी आम्ही आमराईत फेरफटका मारत चाललो होतो. दुपारची वेळ होती. आमच्यातीलच एक मित्र म्हणाला, दुपारच्या वेळी इथे तिथे भटकण्यापेक्षा आपण त्या माळरानात जाऊयात का? तिथे आता मोठमोठी करवंदे आली असतील. हे ऐकून बाकीच्यांच्या चेहऱ्याचे भावच बदलले. ते एकमेकांना काहीतरी खुणावू लागले, पण कोणी काही स्पष्ट बोलत नव्हतं. म्हणून मग मीच थेट विषयाला हात घातला. काय रे, असे आपापसात काय कुजबुजताय? तसा त्यांतीलच एक म्हणाला, काही नाही, तिथे आज जाऊयात की उद्या परवा हे विचारत होतो. पण त्यांच्या वागण्या बोलण्यावरून ते नक्कीच काहीतरी लपवत होते हे न समजण्या इतका मी मठ्ठ नव्हतो. एरवी कोणत्याही विषयावर तासनतास बोलणारे ते मित्र आज हा माळरानाचा विषय निघताच गप्प झाले होते. त्यांना जर एखादी गोष्ट मला सांगायची नव्हतीच असेल तर मग सारखं सारखं त्यांना त्याबद्दल विचारणं हे मूर्खपणाचं ठरलं असतं. होय नाही होय नाही करता करता आम्ही सगळे शेवटी त्या माळरानात येऊन एकदाचे पोहोचलोच. मी माझ्या चारही दिशांना माझी नजर वळवली.
जागोजागी जंगली सुकलेलं गवत दिसत होतं. त्यासोबतच मोठमोठी जंगली झाडीही वाढलेली होती. त्यात करवंदाची झाडी जास्त होती. विशेष म्हणजे त्या ओसाड सुकलेल्या वाळवंटासारख्या जागी करवंदाची जाळी नुसती वाढली नव्हती, तर त्याचं जणू जंगलच बनलं होतं. लांबूनच जांभळा एवढी मोठी टपोरी करवंदे पाहून मला ते खाण्याचा मोह आवरलाच गेला नाही. मी सरळ चालत तिथे पुढे गेलो. माझे मित्र मला थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण माझं त्यांकडे लक्षच गेलं नाही. बरीचशी करवंदे तोडून तोंडात कोंबल्यावर मला तिथे माझ्याशिवाय दुसरं अजून कोणीच नसल्याची जाणीव झाली. म्हणून मी वळून पाहिले तर खरंच माझे ते मित्र माझ्यापासून 20-25 फुटांच्या अंतरावर उभे होते. ते माझ्याकडे मला करवंदे काढताना आश्चर्याने एकटक पाहत होते. तुम्ही सगळे तिथे उभे का? इथे या, इथे बघा किती मोठी आणि टपोरी करवंदे आहेत. नाही नको, आणि तू पण तिथे नको थांबू, चल ये पाठी, आपण इथली पायवाटेजवळची करवंदे काढू. मला कळलं नाही की ही मुलं तिथली टपोरी करवंदे सोडून पायवाटेला असलेल्या झाडीतील छोटी आणि अर्धवट पिकलेली करवंदे का काढत होती ती. मीही मग त्यांच्या जवळ जात यावेळी त्यांना सरळच विचारले, तुम्ही मगासपासून माझ्याशी असे का वागताय? तुम्ही नक्कीच काहीतरी माझ्यापासून लपवताय. मी बरंच खोदून विचारल्यावर ते मला तिथून पुढे नदीवर घेऊन गेले आणि मला त्या माळरानाची भयानक गोष्ट सांगू लागले. तो माळरानाचा परिसर गावातीलच एका माणसाच्या मालकीचा होता. तो त्याच्या घरी एकटाच राहत होता आणि आता दिसत असलेला तो ओसाड माळरान, तिथे तो शेती करायचा. थोडासा तरकटी स्वभावाचा असलेला तो माणूस कदाचित त्याचं या जगात कोणीच राहिलेलं नसल्याने असा विचित्र झाला होता. तो कोणाशी जास्त बोलायचा नाही, सतत आपल्याच विचारात असायचा. एकदा गावातील काही लोक आरडाओरड करत त्याच्या घरी आली. ती त्या माणसाच्या शेतात अचानक आग लागल्याचं त्याला सांगू लागली. त्या माणसासाठी त्याचं शेत म्हणजे त्याच्या मुलासारखं होतं. तो अनवाणीच धावत त्याच्या शेताजवळ पोहोचला. त्याने पाहिलं त्याचं शेत आगीत पेटून उठलं होतं. शेताच्या बाजूने जाणारी विजेची ज्वलंत तार तुटून ती त्या माणसाच्या शेतात पडली होती. खरं तर जळालेल्या त्या शेताचं तो आता काहीच करू शकत नव्हता, पण त्याच्या त्या मानसिक अवस्थेत त्याला ती आग बघून काय करावे हेच कळाले नाही. लोक त्याला अडवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यांना न जुमानता तो तसाच त्याच्या शेतात उतरला. ती विजेची ज्वलंत वायर नेमकी कुठे आहे याचा त्या आगीत कोणालाच अंदाज लागत नव्हता. तो काही पावलं पुढे जाताच त्याचं संपूर्ण शरीर अचानक ताठरलं गेलं.
काही सेकंदातच तो त्याच्या ताठरलेल्या शरीराने जमिनीवर कोसळला. त्याने त्या क्षणी त्याचा जीव सोडला होता. हळूहळू त्याच्या शरीराचा रंग बदलू लागला. त्याच्या शरीरातून लोकांना धूर बाहेर येताना दिसू लागला आणि त्या माणसाचा त्याच्या शेतात जळून दुर्दैवी मृत्यू झाला. पण त्या माणसाची ही गोष्ट इथेच संपली नाही, तर या भयान गोष्टीला त्याच्या मृत्यूनंतर खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. तिथे लोकांना त्या माणसाचं भूत दिसू लागले. लोकांना तो शेतात एका कोपऱ्यात बसून असलेला दिसतो. पण भयंकर बाब म्हणजे त्याच्या नजरेत जो कोणी पडतो त्याचा तो पाठलाग करतो. गावातील आजवर अनेकांनी त्या भूताच्या हल्ल्याच्या गोष्टी सांगितल्या आहेत आणि म्हणूनच त्या माणसाचं शेत आज एक ओसाड माळरान बनलं आहे. ही गोष्ट ऐकायला फारच भयानक होती, पण त्या मुलांच्या स्वभावाप्रमाणे त्यांनी यातील अर्धी अधिक गोष्ट ही मीठ मसाला लावून सांगितली असावी याची मला खात्री होती. मी देखील मग त्यांची फिरकी घ्यायची ठरवली. अरे पण मग तसं असतं तर मग आता ते भूत आपल्याला तिथे दिसलं का नाही? मी तर तुमच्या मते तिथेच तर उभा होतो ना. तू रात्रीचं येऊन दाखव इथे. तू स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंस मगच कळेल तुला खरं भूत काय असतं ते आणि त्याला पाहणं आणि अनुभवणं किती भयानक असतं ते. आमच्या त्या गोष्टीवर बराच वेळ चर्चा झाली. कदाचित याला थोडासा वादही म्हणता येईल. आणि शेवटी आमचं एका पैजेविषयी ठरलं. रात्री 11 वाजता त्या माळरानात जाऊन मला तिथलं व्हिडिओ शूटिंग आणि फोटो काढायचे होते. माझ्यासाठी हे तसं अवघड काम नव्हतं. मुंबईत शनिवार रविवारचे आम्ही मित्र रात्री 1-1 वाजेपर्यंत भटकत असायचो आणि रात्री एकटेच आपापल्या घरी परतायचो. मी देखील ही पैज मान्य केली आणि तिथून आमच्या वाडीत जायला निघालो. रात्रीचे साधारण 10 वाजले असतील. आज मी खळ्यातच खाट टाकून झोपतो, गरमी खूप जाणवते आहे असं घरच्यांना सांगून मी घराबाहेर आलो. रात्री 10:30 पर्यंत संपूर्ण गाव गाढ निद्रेत गेलं होतं. याचाच फायदा घेत मी एकटाच हातात मोबाईल घेऊन माळरानाच्या दिशेने निघालो. गावच्या रस्त्यावर त्यावेळी वाहनं आणि माणसं तर दूर, साधं एखादं जनावरही दिसत नव्हतं. जवळपास 20-25 मिनिटे चालल्यानंतर मी त्या माळरानात येऊन पोहोचलो. मी आधी लांबूनच सगळीकडे मोबाईलची टॉर्च मारून तिथे कोणी नसल्याची खात्री करून घेतली आणि मग सावध पाय टाकत त्या ठिकाणी जाऊन ठरलेल्या पैजेप्रमाणे मी तिथला व्हिडिओ आणि काही फोटो काढू लागलो.
हे करत असताना मला पहिल्यांदाच थोडीशी भीती वाटू लागली. माझ्या मित्रांनी सांगितलेला तो भयानक प्रसंग मला माझ्या डोळ्यांवर दिसू लागला. मी तिथेच उभ्या उभ्याच एक दोन पावलं मागे सरकलो तेव्हा माझ्या पायाखाली काहीतरी खटखट आवाज करत तुटल्यासारखं वाटलं. मोबाईल कॅमेरा अजूनही चालूच होता. तो चालूच ठेवत मी मोबाईलच्या फ्लॅशच्या उजेडात माझ्या पायाखाली पाहिलं आणि भीतीने माझ्या शरीरावर सरकन काटा उभा राहिला. माझ्या पायाखाली अर्धवट जळालेल्या हाडाचा एक तुकडा होता. कदाचित हा त्याच माणसाचा होता असेल, पण इतक्या वर्षानंतरही असा सही सलामत, तोही मातीच्या वर आलेला. मी हे सगळं मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं आणि रेकॉर्डिंग बंद करून तिथून निघणारच होतो, तोच मला तिथे एका कोपऱ्यात एका पोत्याच्या आकाराचं काहीतरी ठेवलेलं दिसलं. मी त्यावर टॉर्च मारली आणि माझ्या पायाखालची जमीनच झरकली. तिथे कोणतं पोतं नाही, तर एक माणूस बसला होता. आपण तिथून पळावं की हे सगळं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करावं, मी या द्विधा मनस्थितीत होतो. माझे हात अक्षरशः थरथर कापत होते, जणू त्यांमध्ये त्राणच राहिलेला नसेल. मी मोबाईलचा कॅमेरा चालू करू पाहत होतो, पण भीतीने माझी बोटं भलत्याच बटनावर फिरत होती. मी कसाबसा कॅमेरा चालू केला. मला मोबाईलवर तो माणूस स्पष्ट दिसत होता. मी रेकॉर्डिंगचं बटन चालू करणार तोच त्यांनी त्याची मान झटकन माझ्याकडे वळवली. त्याने एका क्षणात सरळ माझ्यावर झेप मारली. मी स्वतःला कसंबसं तिथून वाचवलं आणि वाऱ्याच्या वेगात तिथून पळत सुटलो. मला माहीत होतं की तो माणूस माझ्या पाठून पळत येत होता. मला हेही माहीत होतं की त्याचा वेग माझ्यापेक्षा जास्त असून मी गावी पोहोचायच्या आत तो माझ्यापर्यंत सहज पोहोचू शकत होता. आता तर माझं काहीच खरं नव्हतं. माझा शेवट नक्कीच होणार होता. मी धावता धावता रस्त्यात मध्येच कोसळलो आणि तिथेच बेशुद्ध झालो. पहाटे मला जाग आली तेव्हा दोन माणसं मला उठवण्याचा प्रयत्न करत होती. मला शुद्ध येताच मला रात्रीचा तो सगळा भयान प्रसंग आठवला. मी सर्वात आधी माझा मोबाईल तपासला. माझ्याने घाई गडबडीत भीतीने त्या माणसाचा व्हिडिओ काढलाच गेला नव्हता, पण त्याआधी काढलेला अर्धवट जळालेल्या हाडाचा व्हिडिओ मी तो उघडून पाहिला तेव्हा मला त्या व्हिडिओत कोणताही हाड नाही, तर एका लाकडाची साधी फांदी दिसून आली. मी जर हे लोकांना सांगितलं असतं तर ते मला माझा भास असल्याचं सांगू लागले असते, पण मला खात्री होती की मी जे पाहिलं होतं तो माझा कोणताही भास नव्हता. पण मग माझ्या पाठी लागलेलं ते भूतच होतं असेल तर त्या भूताने मला जिवंत का सोडलं? माझी नजर मी पडून असलेल्या रस्त्याकडेला गेली. मी रात्री जिथे पडलो होतो तिथेच रस्त्याकडेला गावकऱ्यांनी एक छोटासा दगड पुजून ठेवला होता. मी सहजच त्या माणसांना त्या दगडाविषयी विचारले.
तेव्हा त्यातील एक म्हणाला की हा आपल्या गावचा राखणदार आहे. या वाटेवरून जाणारे लोक येता जाता या दगडाला नमस्कार करून जातात आणि हाच आपले इथे रक्षण करतो. आम्हाला माहीत नाही तुझ्यासोबत नेमकं काय झालं होतं ते, पण तू ज्या अर्थी इथे दगडावर येऊन पडला त्या अर्थी या राखणदारानेच तुझा त्या संकटापासून जीव वाचवला होता.
तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.